सरपंचा सरपंच यांच्या समेत मन्यारखेडे ता भुसावळ जी जळगाव या गावातील अवैध गावठी व देशी दारू विक्री करणाऱ्यावरती त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी सध्या या स्थितीत आम्ही वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये काही महिलांसभे सोबत आलेलो आहोत. मन्यारखेडे गावातील ही दारू विक्री अत्य दारू ही अत्यंत विषारी आहे. या दारूमुळे येत्या दोन वर्षात दहा ते बारा तरुणांचा बळी गेला आहे. हे तरुण अगदी वीस ते पंचवीस वर्षाच्या वयामध्येच या या विषारी दारूचे ते बळी ठरलेले आहेत. वरणगाव पोलीस स्टेशन यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि या महिलांची जी अपभीती आहे ती जाणून घ्यावी. दारूच्या आहारी गेलेला तो तरुण वारल्यामुळे त्या गावा त्या कुटुंबातील शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक सर्व नुकसान होतं. यामध्ये गावातील सामाजिक बदनामीसुद्धा होती आणि तरुण वयामध्ये दारूना नवऱ्या गेल्यामुळे त्या महिलेवर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आलेली आहे. अशामध्ये ही परिस्थिती अत्यंत भयंकर आहे. या गोष्टी आणि आम्ही सदर पाठपुरावा करतो आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्याकडे सुद्धा आम्ही तक्रार दिलेली आहे आणि ग्रामपंचायतचे सरपंच यांना आम्ही गावामध्ये दारूबंदी समिती स्थापन करावी यासाठी सुद्धा निवेदन दिलेलं आहे. तरीसुद्धा गावातील दारू विक्रेते हे लपंडाव खेळतात. आज कोणी धंदा चालू करतं, तो बंद करतो, परत दुसऱ्या दिवशी कोणी चालू करतं. या आणि मन्यारखेड्याच्या महिला या गोष्टी दारूबंदीचा हा विषय घेऊन वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये बऱ्याच वेळेला आहे. वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये मन्यारखेडे गावातील काही दारू विक्रेत्यांवर गुन्हे दाखल आहेत, तात्पर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. ते कोर्टातून जामीन घेऊन येतात आणि परत पुन्हा दारू विक्री करायला सुरुवात करतात. ही दारू विक्री चक्र असंच सुरू राहिलं तर गावामध्ये विधवे विधवा महिलांचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढेल आणि येणारी पिढी ही पूर्ण दारूच्या आहारी गेलेली राहील. आणि लो गावातील नागरिक चर्चा करता की या गावामध्ये फक्त महिला शिल्लक राहतील. या गोष्टीकडे वरणगाव पोलीस स्टेशननी लक्ष द्यावे. आणि सरपंच हे काय सांगतात त्यांचं बोल.
आज या ठिकाणी गावातील महिला आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश नावडे आम्ही या ठिकाणी वरणगाव पोलीस स्टेशनचे सन्माननीय पी I Adsul साहेबांना आम्ही दारू बंदीबाबतचे निवेदन या ठिकाणी दिलेले आहे.